मी काय म्हणते, आज आपण कोल्हापुरी मटण थाळी करायची काय? जगात भारी कोल्हापुरी असं मी भरलेलं ताट बनवणार आहे. या कोल्हापुरी थाळीमध्ये तुम्हाला भरपूर सारे प्रकार पाहायला मिळणार आहेत, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. चला करूया मटण थाळी.
हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतिमा Pari&Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे हीच महालक्ष्मीचरणी प्रार्थना.
नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत कोल्हापूरची नादखुळा मटण थाळी. मटण थाळी म्हटलं की तांबडा पांढरा रस्सा आलाच, पण मी फक्त तांबडा रस्सा बनवणार आहे, फ्राय बनवणार आहे, भात बनवणार आहे आणि भाकरी. चला करूया आपण सुरुवात आता. तर मी इथं अर्धा किलो मटण घेतलेलं आहे. हे बकऱ्याचं मटण आहे आणि हे आता मॅरिनेट करून घेते. बकऱ्याच्या मटणामध्ये मी टाकलेलं आहे मीठ आणि चवीनुसार हळद. तर हे दोन्हीही टाकून छानपैकी आपल्याला मिक्स करून घ्यायचे. त्याच्यानंतर मग मी कुकरमध्ये तेल टाकलेलं आहे, कारण आपण हे मटण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. कुकर मटणमध्ये शिजवल्यानंतर मटण खूप छान आणि सॉफ्ट शिजलं जातं, त्याच्यामुळे मटण हे कुकरमध्येच मी शिजवायला टाकणार आहे. तर आता हे छान मॅरिनेट करून घेते. त्याच्यानंतर मी लांबट उभा कांदा चिरून घेतला आहे आणि कांदा छानपैकी आता फ्राय करायला टाकते तेलामध्ये. कांदा चांगला मऊ पडेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर त्यामध्ये मी पुदिना आणि कोथिंबीर थोडीशी वापरलेली आहे. आलं लसूण पेस्टसुद्धा मी घालते आहे. आलं लसूण पेस्ट आवर्जून घाला, खूप छान टेस्ट येते. खोबरं असेल, खोबऱ्याचं किससुद्धा तुम्ही घालू शकता. तर इथं मी मटण टाकलेलं आहे मॅरिनेट केलेलं आणि हे छानपैकी आता एकत्र करायचं आहे आपल्याला. हे छान एकत्र करून झाल्यानंतर याला पाणी सुटेपर्यंत झाकून ठेवायचं आहे. तर आता हे असंच मी झाकून ठेवणार आहे आणि ह्याच्यावरती मी पाणीसुद्धा ठेवणार आहे एका कढईमध्ये, म्हणजे छानपैकी खाली पाणी सुटलं जाईल आणि मटण आपलं खालीसुद्धा लागणार नाही. तर तुम्ही पाहू शकताय पाणी सुटलेलं आहे मटणाला, तुम्हाला दाखवते मी. असं मटणाला पाणी सुटलं ना की मटण खूप टेस्टी लागतं आणि छान पण भाजी होते, त्याच्यामुळे नक्की ही टिप्स एक लक्षात ठेवा. आणि त्याच्यानंतर मग आता शिजण्यासाठी आपल्याला जे गरम पाणी करायला ठेवलं होतं ना, ते पाणी आता ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. जेवढं आपल्याला मिठाचा रस्सा हवा आहे, अळणी रस्सा हवा आहे, तेवढं आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं, कारण मटण शिजायला भरपूर पाणी लागतं आणि भरपूर वेळ लागतो, त्याच्यामुळे पाणी व्यवस्थितच टाका आणि मटण पण छान शिजलं जाईल. तर आता मी कुकरचं झाकण लावून ह्याच्या जवळजवळ 5 ते 6 शिटी काढून घेणार आहे. त्यानंतर वाटण्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. इथं पुदिना, कोथिंबीर, भाजलेला कांदा, फुटाणे, खोबरं, आलं, लसूण आणि मीठ पण घेणार आहे वाटणामध्ये. हे सगळं मिक्सरमध्ये मी आता बारीक करून घेणार आहे.
जे वाटण आपण भाजून घेतलं होतं ते आता मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतले. तर असं एकदम बारीक करून घ्यायचं म्हणजे आपली भाजी एकदम छान होते. त्याच्यानंतर आता कुकर थंड झालेला आहे आणि तुम्हाला ओपन करून दाखवते मी. मटण खूप छान शिजलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता स्टॉकसुद्धा भरपूर निघालेला आहे. अशा प्रकारे आपल्याला मटण शिजवून घ्यायचं आहे आळणी. आणि तुम्हाला जर जास्तच अळणी पाणी हवं असेल तर तुम्ही मोठ्या पातेल्यामध्ये सुद्धा शिजवू शकता. तर आता मी तुम्हाला मटण दाखवते तोडून. तर मटण इझिली तुटलं जाते, एवढं छान मऊ शिजलेलं आहे. कारण जेव्हा आपण मटण घेऊन येतो ना त्यावेळेस आपण कोवळं मटण घेऊन यायचं, म्हणजे मटण छान असं शिजलं जातं. त्याच्यानंतर आता मी एक कढई ठेवणार आहे आणि फ्राय करून घेणार आहे. फ्रायसाठी मी कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आता तेल टाकते. तेल टाकल्यानंतर जे आपण वाटण वाटून घेतलेलं आहे त्यामधलाच मी मसाला वापरणार आहे इथे फ्रायसाठी. तर आता कढई गरम झाल्यावरती वाटून घेतलेला मसाला त्यामध्ये टाकून छान असं परतून घेणार आहे. जोपर्यंत ह्या मसाल्याला तेल सुटत नाही ना तोपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर आता हे चांगलं परतून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे घरचा मसाला, थोडीशी हळद, मीठ आणि मटण मसाला, हे सगळं एकत्र करून ह्यामध्ये टाकून देणार आहे. थोडीशी धना पावडर वापरली तरीसुद्धा चालते, खूप छान टेस्ट येते. तर हे सगळं एकत्र मी घातलेलं आहे ह्याच्यामध्ये आणि परत पुन्हा परतून घेणार आहे तेल सुटेपर्यंत. हे पावडर मसाले आहेत. पावडर मसाले जर तुमच्या कढईला चिटकत असतील किंवा मग खाली जळण्याची शक्यता वाटत असेल तर तुम्ही थोडासा जो पिवळा स्टॉक म्हणजे अळणी रस्सा काढलेला आहे ना आपण, तो रस्सा ह्याच्यामध्ये टाकून तुम्ही हे पावडर मसाले शिजवून घेऊ शकता. त्याच्यानंतर आता त्यामध्ये मी शिजवलेलं मटण घालणार आहे. मटण घालून हे छानपैकी फ्राय करून घ्यायचं. प्रत्येकाची फ्राय करण्याची पद्धत वेगळी असते. कोणी कांदा उभा चिरून किंवा मग बारीक चिरून फ्रायमध्ये सुद्धा टाकतं, टोमॅटो कोणी घालतं, पण आम्ही जे वाटण केलेलं वाटण आहे ना ते वाटण ह्यामध्ये टाकून छान असं फ्राय बनवतो. तर आता हे सगळं एकत्र करून छान परतून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे सगळीकडे मसाला व्यवस्थित लागला जाईल. सगळीकडे मसाला व्यवस्थित लागल्यानंतर मीठ जर लागत असेल तर वरून मीठ टाका, नाहीतर नाही टाकलं तरीसुद्धा चालते. तर इकडं फ्राय तयार झालेला आहे आपला. तुम्ही पाहू शकताय किती रसरशीत आणि चमचमीत झणझणीत फ्राय तयार झालेला आहे. त्याच्यानंतर पुन्हा एक मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये परत मी तेल घातलेलं आहे. तेल मी 2 चमचे वापरलेले आहे आणि इथं मी धना पावडर, मटण मसाला, घरचा मसाला आणि मीठ हे सगळं घेऊन तेलामध्ये टाकणार आहे. हे पावडर मसाले तेलामध्ये आपल्याला छानपैकी फ्राय करून घ्यायचे आहेत आणि गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे, जेणेकरून हे मसाले जळले जाणार नाहीत आणि छानपैकी तळले जातील. तर आता आपण बनवणार आहोत ह्यामध्ये मटणाचा रस्सा, म्हणजे जो तांबडा रस्सा आहे तो मी बनवून घेणार आहे. तर आता मसाल्याच्या ज्या गुठळ्या आहेत त्या सगळ्या मी फोडून घेते. मसाल्याच्या गुठळ्या चांगल्या फोडून झाल्यानंतर हे चांगलं फ्राय करून घ्यायचं आणि हे फ्राय करून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मी आता जे वाटण केलेलं आहे हे वाटण टाकून हे चांगलं एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचं आहे आपल्याला. मी तुम्हाला मसाला दाखवलाच, तोच मसाला मी आता ह्याच्यामध्ये वापरणार आहे. आमच्याकडे अशाच पद्धतीने मसाला बनवला जातो, त्याच्यामुळे मी आमच्याकडची पद्धत तुमच्यासोबत शेअर करते. आणि एकदम छान लागते भाजी, मस्त लागते, टेस्टी लागते. तुम्ही अशी भाजी एकदा नक्की करून बघा. तर आता हा मसाला मी मसाल्यामध्ये टाकून छान असं परतून घेते. जोपर्यंत ह्या मसाल्याला तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हे परतत राहायचे. तुम्हाला जर असं वाटत असेल हे मसाले थोडेसे खाली करपायला लागले तर तुम्ही जो मिठाचा स्टॉक आहे ना तो सुद्धा तुम्ही टाकू शकता किंवा वर तेलाचा तवंग आलेला असतो तो सुद्धा ह्याच्यामध्ये तुम्ही वापरू शकता. तर आता मी तेच करते आहे. जवळजवळ 2 ते 3 छोट्या पळ्या त्याच्यामध्ये मी टाकलेल्या आहेत आणि हे छान असं पुन्हा परतून घेऊन तेल सुटेपर्यंत असंच ठेवणार आहे परतत. तर आता छान असं तेल सुटत आलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि गॅसची फ्लेम फक्त मंद ठेवायची मसाला जेव्हा आपण परततो त्यावेळेस. तर आता मसाला छानपैकी परतून झालेला आहे, तेल पण सुटायला लागलेलं आहे. आणि त्याच्यानंतर जे आपण मिठाचं मटण शिजवून घेतलेलं आहे आणि अळणी स्टॉक आहे तो सुद्धा ह्याच्यामध्ये टाकून द्यायचा, म्हणजे आपली भाजी तयार होईल. तर आता तुम्हाला जेवढा स्टॉक हवा आहे तेवढा तुम्ही ठेवू शकता आणि नाहीतर मग सगळा तुम्ही भाजीमध्ये वापरू शकता. तर इथं मी वापरलेला आहे भाजीमध्ये थोडासा स्टॉक ठेवलेला आहे भाताबरोबर खाण्यासाठी. आणि रस्सा आपल्याला जेवढा आहे ना तेवढा आपण जास्ती क्वांटिटीमध्ये वापरू शकतो. तर इथं मी जेवढा मला हवा आहे तेवढा रस्सा मी बनवून घेणार आहे. आणि गरम पाण्याचाच इथं वापर करायचा, थंड पाण्याचा वापर इथं करायचा नाही. जर तुम्ही नॉनव्हेजच्या भाजीला थंड पाण्याचा वापर केला तर भाजीची टेस्ट पण बिघडते आणि भाजी चविष्ट लागत नाही. त्याच्यामुळे मग तुम्ही इथं गरम पाण्याचा वापर करा. तर आता छान असा रस्सा मी तयार करून घेतलेला आहे. आता छान ह्याला उकळी फुटेपर्यंत आपल्याला ठेवायचा आहे. तोपर्यंत बाजूलाच मी कुकरमध्ये तांदूळसुद्धा लावून घेणार आहे भातासाठी. तर ही इंद्रायणी कणी तांदूळ आहे. जेव्हा कोणती मटनची चिकनची भाजी असेल त्यावेळेस मी इंद्रायणी तांदूळ वापरते. खूप छान हे कणी तांदूळ आहे, एकदम सुगंधित तांदूळ आहे आणि मस्त होतो ह्याचा भात. त्याच्यामुळे मग हेच मी भात लावणार आहे. तर इकडं भाजीला उकळीसुद्धा फुटलेली आहे, तुम्ही बघितलंच. तर आता तांदूळ छान स्वच्छ धुवून घेतलं आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. तर आता झाकण लावून देते आणि भाताच्या 2-3 शिट्या काढून घेते. तोपर्यंत इकडं आपली भाजी रेडी झालेली आहे. गॅस करते बंद आणि छान अशी तरी आलेली आहे, तुम्हाला दिसत असेल. त्याच्यानंतर कुकरच्या शिट्या झाल्यानंतर मला भाकरी पण बनवायची आहे. तर आता हे झाकून ठेवते भाजी मी आणि तोपर्यंत भाकरीची तयारी करते. इकडं कुकरची शिट्टी झालेली आहे, भात आपला रेडी झालेला आहे. आणि त्याच्यानंतर थोडासा पुदिना कापून मी भाजीमध्ये सुद्धा ॲड करणार आहे. पुदिना रस्सा भाजीमध्ये वापरला ना की रस्सा भाजी खूप छान आणि टेस्टी लागते, चविष्ट लागते, त्याच्यामुळे पुदिना नक्की वापरा. तर मी अशा प्रकारे पुदिनासुद्धा वापरलेला आहे आणि हे आता झाकून ठेवते आणि दुसऱ्या बाजूला लगेच भाकरी बनवायला घेते, कारण आपण थाळी बनवतोय त्याच्यामुळे आपल्याला प्रत्येक पदार्थ लवकर बनवला गेला पाहिजे आणि जास्त वेळ झाला तर व्हिडिओसुद्धा खूप मोठा होतो आणि तुम्ही पण बघायला कंटाळसाल. त्याच्यामुळे मग मी पटापट हे सगळं आवरून घेते. तर आता भाकरीचं पीठ छानपैकी मळून घेते. आम्ही बाजरीच्या भाकरी खातो, ह्याच्याबरोबर तांदळाची भाकरीसुद्धा छान लागते. तुम्हाला ज्वारीची भाकरी आवडत असेल तीसुद्धा तुम्ही करू शकता, पण आमच्याकडे बाजरीची भाकरी खाल्ली जाते. आणि आता तर थंडी आहे, थंडीमध्ये तर बाजरीची भाकरी चांगली असते, त्याच्यामुळे मग बाजरीचीच भाकरी आमच्याकडे असते. हे छान असं मळून घेते मी. भाकरीचं पीठ चांगलं मळून घेतल्यानंतर भाकर छान वळली जाते, थापली पण जास्त चांगली जाते. जर भाकरीचं पीठ व्यवस्थित मळलं गेलं नाही ना तर भाकरीला चिरा वगैरे पडतात, भाकरी व्यवस्थित होत नाही. तर आता हे छान असं पीठ मी मळून घेतलेलं आहे आणि आता थापून घेते. तर माझी भाकरी करण्याची पद्धतसुद्धा मी खूप वेळा माझ्या चॅनेलवरती शेअर केलेली आहे. भाकरीचा वेगळाच व्हिडिओसुद्धा मी बनवलेला आहे आणि जर अजूनपर्यंत कोणी बघितला नसेल, नवीन जे कोणी सबस्क्रायबर असतील तर त्यांनी नक्की आवर्जून बघा. आणि मी मटण थाळीसुद्धा कशी बनवते, किती वेळात बनवते, किती फास्ट बनवते हे सुद्धा तुम्हाला दिसलं असेल. तर आता भाकरी छानपैकी मी थापून घेतलेली आहे. आणि अजून एक गोष्ट इथे सांगते, नवीन सबस्क्रायबर कोण असतील किंवा नवीन पाहणारे जे मला असतील त्यांनी अजूनपर्यंत माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, लाईक करत जा, कारण एक मराठी मुलगी काहीतरी करू पाहते, पुढे जाऊ पाहते. तुमच्या सपोर्टशिवाय काहीही नाही आहे. तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे नक्की या मराठी मुलीला सपोर्ट करा आणि तुमच्या सपोर्टची आता सध्या तरी मला खूप गरज आहे. तर आता भाकरी छानपैकी अशी थापून झालेली आहे, एकदम गोल गरगरीत आणि पातळ भाकरी थापलेली आहे. आमच्याकडे पातळच भाकरी खाल्ली जाते आणि मला जाड भाकरी अजिबात आवडत पण नाही आणि थापतासुद्धा येत नाही, त्याच्यामुळे पातळच होते माझ्या प्रत्येक वेळेस आणि छान होतात भाकरी. तर आता पाणी लावून घेते भाकरी तव्यात टाकल्यानंतर आणि 2 मिनिटं अशीच ठेवायची, त्याच्यानंतर आपल्याला ती पलटी करायची आहे, म्हणजेच दुसऱ्या बाजूने छानपैकी शेकली जाईल यासाठी. तर आता भाकरी मी दुसऱ्या बाजूने शेकायला ठेवलेली आहे. भाकरी छानपैकी आता दुसऱ्या साईडनं सुद्धा शेकून झालेली आहे आणि आता ही गॅसवरती भाकरी मी भाजून घेते. भाकरी करायला खूप सोपी आहे. खूप जणींना भाकरी बनवता येत नाही. ज्यांना भाकरी बनवता येत नसेल त्यांनी नक्की कमेंट करा आणि मी भाकरीचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला नक्की दाखवेल सेपरेट, अजून जर कोणी नवीन सबस्क्रायबर असतील, नवीन पाहणारे असतील मला तर. आणि एका शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा मी भाकरीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही अजूनपर्यंत पाहिला नसेल तर आताच रिसेंटली मी अपलोड केलेला आहे, तुम्ही नक्की पाहू शकता.
इथं आता गॅसवरती भाकरी मी भाजून घेते. एका ताईची मला कमेंट आली होती की ताई गॅसवरती भाकरी भाजत जाऊ नका. हो, तुमचं बरोबर आहे, पण काय होतं ना, तव्यामधली भाकरी आणि गॅसवरती भाजलेली भाकरी खूप फरक असतो. गॅसवर भाजलेली भाकरी खूप म्हणजे छान भाजली पण जाते, जशी चुलीवर भाजतो तशी. तर आता भाकरी भाजून झालेली आहे आणि आपली मटण थाळी तयार झालेली आहे. तुम्हाला मी दाखवते मटण थाळीमध्ये आज काय काय बनवलेलं आहे. तर तांबडा रस्सा बनवलेला आहे, फ्राय बनवलेला आहे, मटण फ्राय, त्याच्यानंतर अळणी रस्सा आणि अळणी मटणसुद्धा आहे, भाकरी आहे, भात आहे, टोमॅटो आहे, कांदा आहे. तर अशी आपली मटण थाळी तयार झालेली आहे. आणि तुम्हाला ही मटण थाळी कशी वाटली मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि करायलासुद्धा विसरू नका, खायलासुद्धा विसरू नका आणि कशी झाली हे पण सांगायला विसरू नका आणि कशी वाटते मला नक्की सांगा. तर आता माझ्या परीला जेवायला देते, तिला खूप भूक लागली होती आणि तिचा पण रिव्ह्यू मला तुम्हाला ऐकवायचा आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा.
कसं झालं बाळा?
छान झालं.
हां,
छान झाले.
छान झाले ना?
हा, थांब मी ग्रेव्ही टेस्ट करते.
ग्रेव्ही, फ्रायची ग्रेव्ही ना?
हा.
परीला आमच्या मटण अजिबात आवडत नाही, फक्त रस्सा घेतलाय आणि फक्त ग्रेव्हीचा मसाला घेतलाय. चिकन मटण आवडत नाही.
ग्रेव्ही पण छान झाली आहे.
ग्रेव्ही पण छान झाली. Thank you.
Welcome.
जेवा आता पोटभर.
तुम्हाला ही मटनची रेसिपी आवडली असेल तर नक्की सगळ्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्याच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.